हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूया तोंडी लावण्यासाठी 3 प्रकारच्या वेगवेगळ्या चटण्या आणि या थोड्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला या करायच्या आहेत. येथे पहिल्यांदा आपण कारळ्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी मी कारळे 100 ग्रॅम घेतले आहेत, जिरे 2 चमचे, लाल तिखट आवडीनुसार व चवीनुसार मीठ आणि एक 50 ग्रॅम लसूण घेतला आहे. तसेच शेंगदाणे मी मूठभर घेतले आहेत. आता कारळे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. याचा रंग आपल्याला अजिबात बदलायचा नाही, फक्त थोडासा चटचटपणा वाजायला लागला की आपल्याला कारळे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, येथे व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीने तुम्ही कारळ्याची चटणी केलात तरी एकदम छान आणि चविष्ट होते. आता त्याच्यामध्येच मी लसूण टाकला आहे. लसूण थोडासा गरम करून घ्यायचा आहे आणि थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे. ते मी 2 चमचे जिरं घेतलं आहे, तेही आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आता हे सर्व काढून आपल्याला गार होण्यासाठी ठेवायचं आहे. हे बघा, आपले कारळे भाजून तयार आहेत. आता येथे आपल्याला हे गार होण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपले कारळे गार झाले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये घरगुती लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून व शेंगदाणे टाकून हे पल्स मोडवर आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला ह्या पद्धतीने करा म्हणजे आपली चटणी एकदम छान आणि मस्त होते. हे बघा, आपली कारळ्याची चटणी इथे तयार झाली आहे. आता आपण बघूया दुसरी चटणी. येथे मी शेंगदाणे चटणी करणार आहे. शेंगदाणा येथे मी 2 वाटी घेतला आहे, 2 चमचे जिरे घेतले आहेत, तिखट 2 चमचे घेतले आहे आणि मीठ चवीनुसार मीठ घेतलं आहे. तसेच शेंगदाणे मी येथे 50 ग्रॅम घेतले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत, एकदम डाग पडेपर्यंत भाजून घ्या. याची साल निघेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. अशी शेंगदाण्याची चटणी एकदा करून बघा, एकदम मस्त आणि चविष्ट होते. हे बघा, आपले शेंगदाणे भाजले आहेत. माझ्या पद्धतीने ह्या सर्व चटण्या करून बघा, 3 महिने टिकतील आणि तोंडाची चवही वाढेल. हे बघा, आपले शेंगदाणे चांगले भाजून झाले आहेत, ते एका चाळणीत काढून घेतले आहेत आणि गार होण्यासाठी ठेवले आहेत. आता याची साल काढून आपल्याला घ्यायची आहे. परत एकदा कढईमध्ये हे शेंगदाणे टाकून त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. एकदम खरपूस अशी आपल्याला येथे शेंगदाणे परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्येच आपल्याला थोडंसं जिरं आणि लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. हेही चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपली शेंगदाण्याची चटणी 3 महिने टिकण्यासाठी ह्या टिप्स फॉलो करा, म्हणजे आपल्याला आपली शेंगदाण्याची चटणी चांगली राहील.
हे बघा, येथे आपल्या शेंगदाण्याची चटणी पण गार होण्यासाठी मी शेंगदाणे ठेवले आहेत आणि आता ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून हेही मोठं मोठं आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. आता करूया खोबरा लसूण चटणी. त्यासाठी मी 100 ग्रॅम खोबरं घेतलं आहे, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि 50 ग्रॅम लसूण घेतला आहे. तसेच थोडंसं मी शेंगदाणेही घेतलं आहे. आता आपल्याला बिना तेलाचं खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं भाजल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकून ते चांगलं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जर माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपलं खोबरं आता भाजून झालं आहे. आता ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला लसूण भाजून घ्यायचं आहे आणि थोडंसं जिरं टाकून गॅस बंद करून हे आपल्याला सर्व भाजून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस काढून त्याच्यामध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून ही चटणी आपल्याला मोठी मोठी अशी फिरवून घ्यायची आहे. येथे आपल्या 3 प्रकारच्या चटण्या मी आज दाखवल्या आहेत. माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, आपल्या तिन्ही चटण्या तयार आहेत. 3 महिने टिकणाऱ्या आणि तोंडाची चव वाढवणाऱ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.